अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये आणि आज परत एकदा मी खूप महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आणि आजचा व्हिडिओ जो आहे तो विशेष आहे, कारण उद्या आहे माघ कृष्णाष्टमी आणि या दिवशी भरपूर महत्त्वाचा एक असा व्रत केला जातो आणि तो व्रत आजच्या माघ महिन्यापासूनच सुरुवात करतात. बरेचसे जण हे व्रत जे आहे ते मार्गशीर्ष महिन्याच्या कृष्णाष्टमीपासून सुद्धा करतात आणि त्याचबरोबर जर का तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातनं हा व्रत करायला नाही जमला तर तुम्हाला हा माघ महिन्याच्या कृष्णाष्टमीपासून सुद्धा केला तरीही चालतो. दत्त भक्तांसाठी हा सर्वात त्यांचा आवडता आणि त्याचबरोबर त्यांचा खूप फलदायी असा व्रत आहे, त्यामुळे नक्कीच हा व्रत करायला तुम्ही विसरू नका. महिन्यातनं हा एकदाच आपल्याला करावा लागतो. जसं आपण दर महिन्याला चतुर्थी करतो त्याच पद्धतीने आपल्याला हा अष्टमीचा व्रत करावा लागतो आणि हा अष्टमीचा व्रत खूप फलदायी आहे. त्याचबरोबर आज मी कुठल्या व्रताबद्दल बोलत आहे ते सुद्धा मी तुम्हाला आता थोड्याच वेळात सांगणार आहे. त्याच आधी जर का तुम्ही पहिल्यांदा माझ्या चॅनलवर आला असेल तर नक्कीच आपल्या अशाच नवनवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व्हिडिओ आवडला तर. त्याचबरोबर असे भरपूर नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर त्या बेलवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला येत्या पुढच्या व्हिडिओजची जी नोटिफिकेशन आहे ती मिळेल आणि तुम्हाला आपले पुढचे व्हिडिओज बघायला मिळतील. तर चला आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. तर आज मी तुमच्यासाठी जो व्रत घेऊन आलेली आहे तो आहे म्हणजेच श्री दत्त अनघा लक्ष्मी व्रत. आणि हा जो व्रत आहे तो मार्गशीर्ष महिन्यापासनं अथवा माघ महिन्यापासनं हा व्रत करतात आणि ह्या व्रताचा महत्त्व जो आहे तो भरपूर आहे. त्यामुळे ह्या व्रतासाठी भरपूर जण हे कसं त्यांना मिळावं किंवा हे कसं याच्याबद्दल माहिती कशी व्हावी हे बऱ्याच जण वाट बघत असतात. जे दत्तभक्त असतात दत्तभक्तांना ह्या व्रताबद्दल माहिती असेलच आणि त्याचबरोबर हे एवढं फलदायी आहे की ह्यातनं हे फक्त एकच व्रत केल्याने तुमचे सगळे जे संकट आहे, तुमच्या कुठल्याही गोष्टी आहेत त्या नक्कीच दूर होतील आणि त्याचप्रमाणे तुम्हाला ह्याचे फळही खूप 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 तऱ्हेने मिळतील. त्यामुळे नक्कीच हे व्रत करायला विसरू नका. तर उद्या आहे माघ महिन्यातली अष्टमी म्हणजेच कृष्णाष्टमी. जी अष्टमी पौर्णिमा झाल्यावर येते त्या अष्टमीला आपल्याला हा व्रत करायचा असतो. दत्त अनघा लक्ष्मी व्रत म्हणजेच आपल्याला माहिती आहे की दत्त जे आहेत ते ब्रह्मचारी होते. तर बऱ्याचशा जणांना हे माहिती नाही आहे की त्यांचा एक संसारिक रूप सुद्धा होता. त्यामध्ये त्यांची जी सौभाग्यवती म्हणजेच अनघा लक्ष्मी माता ही त्यांची सौभाग्यवती आणि त्यासाठी आपण त्यांच्यासाठी हा व्रत करतो, कारण ह्या ज्या अनघा लक्ष्मी माता आहे ह्या त्यांना अष्टपुत्र असा जो आहे त्यांना ते हे दिव्य गोष्ट मिळाली होती, त्यांना अष्टपुत्र होते आणि त्याचमुळे त्यासाठी आपल्या घरात, आपल्या संसारात, आपल्या जीवनात सदैव सुखात आपण राहू, सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्या, मनोकामना पूर्ण व्हावी, त्यासाठी हा जो व्रत आहे तो करतात. तर ह्या व्रताबद्दल आता मी तुम्हाला पटकिणी माहिती सांगते. त्याचबरोबर उद्या मी हा व्रत करणार आहे, त्याचबरोबर ह्याची मांडणी कशी करायची आहे सगळं मी आज तुम्हाला तोंडी सांगणार आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्याची मांडणी, ह्याची पूजा सगळं तुम्हाला व्हिडिओद्वारे मिळेल, पण आज मी तुम्हाला सगळं तोंडी सांगणार आहे की जर का तुम्हाला हा व्रत करायचा असेल तर नक्कीच तुम्ही उद्या हा व्रत करू शकता. आणि त्याचबरोबर ह्या व्रताची कशी तुम्हाला सगळी पद्धत काय करायचं आहे ते सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. तुमच्याकडे जरी हे पुस्तक नसलं तरी सुद्धा तुम्ही हे व्रत कसं करू शकाल हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाचं की अनघाष्टमी व्रत किंवा अनघालक्ष्मी हे व्रत आपण का करावे, अनघालक्ष्मी व्रत हे आपण का करावे आणि कसे करावे हे प्रश्न भरपूर जणांना असतात. आणि हे व्रत बरेचसे जण खूप मोठ्या पद्धतीने करतात आणि त्याचबरोबर घरगुती पद्धतीत सुद्धा आपण खूप साध्या सोप्या पण त्याचबरोबर खूप फलदायी ह्याच्याने आपण हे करू शकतो. तर हे व्रत कोणालाही काही अडचणी असतील, आर्थिक अडचणी असतील, घरात भांडणं, वादविवाद, तुमच्या जीवनात काही अडथळे असतील, यशप्राप्ती होत नसेल, लक्ष्मी प्राप्ती होत नसेल, घरात लग्न जुळत नसेल, संतती होत नसेल, काही अशा गोष्टी असतील ज्या पूर्ण होत नसतील, तर तुमच्या जीवनातली कुठलीही गोष्ट असू दे, कुठलीही गोष्ट असू दे, त्यासाठी हे व्रत केल्यास ती नक्कीच फलदायी होईल. त्याचबरोबर हे व्रत केल्याने जरी तुम्हाला काही करायचं नसेल किंवा तुमची कुठलीही इच्छा नसेल तरीही अगदी आयुभर तुमच्या साता जन्मापर्यंत तुम्हाला पुण्य मिळेल अशा हा व्रतामध्ये इतकी दैवी शक्ती आहे. त्यामुळे नक्कीच हे व्रत तुम्ही नक्कीच करा. अघ म्हणजेच पाप, अघ म्हणजे पाप असतं आणि अनघ म्हणजे पापाला नाश करणारी ही अनघा लक्ष्मी माता आहे. आणि ही आपण जे रोजच्या आयुष्यात, रोजच्या जीवनात जे छोटे मोठे पाप करत असतो किंवा छोट्या मोठ्या गोष्टी चुका करत असतो त्याचीच पुण्य भरता आपल्याला करण्यासाठी हे व्रत करायचे असतात. त्याचबरोबर पुढच्या 7 जन्मापर्यंत आपल्या पापमुक्तीपासनं आपल्याला हे व्रत आपल्याला मदत करतं. त्याचबरोबर आपल्या हाती कुठली गोष्ट घडली तर त्यासाठी आपण त्यातनं कुठल्याही संकटात जाऊ नये त्यासाठी आपल्याला हे व्रत करणं नक्कीच खूप महत्त्वाचं आहे आणि त्याचबरोबर खूप सुंदर आणि असं हे व्रत आहे. तर चला मी आता तुम्हाला सांगते की हे व्रत नक्की कोणी कोणी करावं.
तर हे व्रत आपल्यापैकी कोणीही करू शकतं. मुलांनी, मुलींनी, म्हणजे जे व्रत करू शकतात त्यांच्याबद्दल मी सांगते. मुलांनी त्यांचं लग्न जमण्यासाठी, मुलींनी त्यांचं लग्न जमण्यासाठी, काही इच्छा असेल, काही गोष्टी असेल ते जमण्यासाठी, बायकांनी, परत त्याचबरोबर पुरुषांनी, स्त्रियांनी कोणीही हे व्रत करू शकतं. त्यामुळे त्यामागे असलं कुठलंही बंधन नाहीये. तुमच्यापैकी कोणीही घरातले सर्वजण हे लक्ष्मी व्रत करू शकतात. त्यामुळे नक्कीच हे व्रत करा आणि त्याचबरोबर ह्याचे फल तुम्ही घ्या. त्याचबरोबर आता हे व्रत कधी करायचं हे मी तुम्हाला सांगितलंच आहे. तर हे व्रत मार्गशीर्ष महिन्याच्या कृष्णाष्टमी, त्याचबरोबर माघ महिन्याच्या कृष्णाष्टमीपासूनच करतात. शक्यतो हे व्रत जर का सुरुवात करायची असेल तर माघ महिन्याच्या कृष्णाष्टमी, त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्याच्या कृष्णाष्टमीपासूनच सुरुवात करतात. आता मार्गशीर्ष महिना तर गेला, तर आपल्याकडे दुसरा महिना आहे म्हणजे माघ, म्हणजे आत्ता जो चालू आहे तो. आणि माघ महिन्याच्या कृष्णाष्टमी म्हणजेच उद्यापासनं जर का तुम्हाला हे व्रत करायचे असतील तर तुम्ही नक्कीच उद्यापासनं हे व्रत करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला हे व्रत वर्षभर करायचे असतात, म्हणजे महिन्यातला हा एक व्रत, चतुर्थीसारखा हा एक दिवसाचा व्रत असतो. हा तुम्ही 11 किंवा तुम्हाला वाटेल तुम्ही कायम सुद्धा करू शकता, पण ह्याचं उद्यापन करून तुम्हाला परत ते करायचं असतं. त्यामुळे नक्कीच तुम्ही हे करू शकता. तुम्ही 11 करू शकता, 21 करू शकता, तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही हे कितीही व्रत करू शकता. त्याचबरोबर आता ह्या दिवशी आपल्याला उपवास करायचा का, हाही तुम्हाला प्रश्न पडेल. तर हो, तुम्हाला ह्या दिवशी उपवास करायचा आहे. सकाळी उठून तुम्हाला डोक्यावरनं स्नान घ्यायचं आहे, त्याबरोबर नवीन कपडे किंवा शुद्ध कपडे, पवित्र कपडे घालायचे आहे. जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की नवीन कोरे वस्त्र घाला, ज्याने तुम्हाला कुठल्याही गोष्टी म्हणजे तुमचे असे कपडे जे कधी कुठल्या अडचणीत वापरले गेलेले नसतील असे कपडे तुम्ही त्या दिवशी घाला. त्या दिवशी तुम्हाला मग षोडोपचारे पूजा करायची आहे. तर तुम्हाला जो उपवास करायचा आहे तो उपवास तुम्हाला सकाळपासनं संध्याकाळपर्यंत करायचा आहे. दिवसभरात तुम्ही फळं किंवा उपवासाचा पदार्थ खाऊन हे व्रत किंवा हे उपवास करू शकता. त्याचबरोबर संध्याकाळी तुम्हाला शिऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. शिऱ्याचा नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्ही आरती वगैरे झाल्यानंतर, संध्याकाळची आरती वगैरे झाल्यानंतर नैवेद्य तुमचं महाप्रसादाचा नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्हाला ह्या व्रताचं उद्यापन म्हणजे तुम्हाला तो व्रत सोडायचा आहे. संध्याकाळी तुम्हाला हे व्रत सोडायचं आहे. महाप्रसादामध्ये तुम्हाला असेल इच्छा त्याप्रमाणे तुम्ही काहीही करू शकता. यथाशक्ती क्षमतेनुसार तुम्ही काहीही करू शकता. प्रसाद जो आहे तो तुम्हाला शिऱ्याचाच प्रसाद करायचा आहे. शिरा तर कराच करा, त्याचबरोबर तुम्हाला अजून काही करायचं असेल तेही तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार करू शकता, त्यामध्ये काहीही अडचण नाहीये. त्याचबरोबर आता आपण बघूया की ह्या व्रताची मांडणी कशी करतात.
तर सर्वात महत्त्वाचं, हे व्रत कुठल्याही कोपऱ्यात तुमचं देवघर असू दे, कोणत्याही कोपऱ्यात तुमचं देवघर असू दे, पण हे व्रत पूर्वेलाच करतात. पूर्वेच्या भिंतीला पाट किंवा चौरंग मांडून ह्या पूजेची मांडणी तुम्हाला करायची आहे. पूजेची मांडणी करताना तुम्हाला ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. गोमित्र किंवा गंगाजल शिंपडून तुम्हाला जागा शुद्ध पवित्र करून घ्यायची आहे. तिथे रांगोळी किंवा स्वस्तिक काढायचं आहे. त्यावर तुम्हाला चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे. त्यावर कुठल्याही रंगाचं वस्त्र तुम्हाला ठेवायचं आहे. त्या वस्त्रावर तुम्हाला तांदूळ, हलके तांदूळ पसरवायचे आहे आणि त्या तांदळाचे तुम्हाला 9 भाग होतील असे तुम्हाला भाग करायचे आहे. म्हणजे तुम्हाला तांदूळ पसरवायचे आहे आणि त्यामध्ये तुम्हाला तो गोल आणि क्रॉसचा तो खेळ असतो तो माहिती असेल. 3 घरं असतात त्याला, 3 घरं असे आणि 3 घरं असे, तर असे 3 घरं आणि असे 3 घरं, उभे आणि आडवे 3 घरं होतील, असे टोटल 9 घरं होतील. असे तुम्हाला ते मध्यभागी तुम्हाला ते आडवे असे करून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये मधला जो चौकोन असेल तिथे तुम्हाला एक मूठभर तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ तिथे मांडायचे आहे, त्यावर कळस मांडायचा आहे. त्या कळसावर 5 पानं, त्या कळसाच्या मध्ये हळदी कुंकू अक्षदा आणि त्याचबरोबर सुपारी नाणं हे सगळं ठेवून तुम्हाला त्यावर एक तामण ठेवायचं आहे. तांदूळ भरलेलं तामण त्यावर ठेवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्याच्या आजूबाजूला ज्या 8 दिशा तुमच्या झालेल्या आहेत, म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8, म्हणजेच 8 दिशा म्हणजे पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण अशा 4 दिशा आणि ईशान्य, आग्नेय, वायव्य आणि नैऋत्य अशा ज्या तुमच्या त्याच्यावर दिशा ज्या मांडलेल्या आहेत त्या तुम्हाला त्यावर एक एक मूठ परत तांदळाची ठेवायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्यावर मोठ्या सुपाऱ्या आणायच्या आहे. त्या मोठ्या सुपाऱ्या तुम्हाला त्यावर ठेवायच्या आहे आणि त्या सुपाऱ्या म्हणजे त्या 8 ज्या गोष्टी आहेत ते अष्टपुत्र आहे, त्यांची नावं सुद्धा पोथीमध्ये लिहिलेले आहे. तुम्हाला त्यांची सुद्धा षोडोपचारे पूजा करायची आहे. तर त्यावर तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा लावून तुम्हाला पूजा करायची आहे. ती पूजा तुम्हाला नंतर करायची आहे, पण मी तुम्हाला आता मांडणी सांगतेय. तर त्याचबरोबर तुम्हाला तिथे ते 9 जे सुपाऱ्या आहेत त्या ठेवायच्या आहेत. आता मधल्या कळशाच्या उजव्या बाजूला, त्या डाव्या बाजूला आणि आपली उजवी बाजू तुम्हाला तिकडे सुपारी अजून एक ठेवायची आहे. ती गणपतीची सुपारी तिथे असणार आहे. गणपती स्थापना तिथं करायची आहे. आता ज्या तामणमध्ये आपण हे तांदूळ भरून ठेवलेले आहे तिथे तुम्हाला अनघालक्ष्मी मातेची मूर्ती स्थापित करायची आहे. मूर्ती नसेल तर फोटो स्थापित करा, फोटो नसेल तर सुपारी स्थापित करा आणि तिथे तुम्हाला मग ती पूजा करायची आहे. अनघा लक्ष्मीचाच फोटो किंवा मूर्ती किंवा तुम्हाला तिथे सुपारी ठेवायची आहे. दुसऱ्या कोणत्याच देवतांचा म्हणजे अगदी दत्तगुरूंचा फोटो सुद्धा तुम्हाला तिथे नाही ठेवायचा आहे. तुम्ही फोटो लागलाच तर खाली मागे ठेवा, पण त्या तांदळामध्ये तुम्हाला त्यांचाच फोटो ठेवायचा आहे. अनघा लक्ष्मीचा अगदी छोटासा असा फोटो येतो, तो तुम्ही मागून घेऊ शकता आणि तो तिथे तुम्ही ठेवू शकता आणि त्यानंतर तुम्हाला तिथे तो मांडायचा आहे. जिथे तुम्ही फोटो ठेवणार आहे त्या तांदळाच्या राशीमध्ये किंवा मूर्ती ठेवणार आहेत त्या तांदळाच्या राशीमध्ये तुम्हाला व्रतसूत्र, व्रतसूत्र म्हणजे तुम्हाला तिथे लाल दोरा, व्रतसूत्र म्हणजे लाल दोरा तुम्हाला तिथे ठेवायचा आहे आणि तो लाल दोरा पूजा झाल्यावर तो आपल्या मंत्रोपचाराने तो ह्याच्याने भरणार आहे, तो मंत्रोपचाराने दिव्य होणार आहे. त्यामुळे तो नंतर तुम्हाला बायकांच्या डाव्या हातात आणि पुरुषांच्या उजव्या हातात तुम्हाला तो बांधायचा आहे आणि दुसऱ्या पूजेपर्यंत तो तसाच ठेवायचा आहे. दुसऱ्या पूजेचा दोरा तुम्हाला परत बांधायचा आहे आणि आधीचा दोरा विसर्जित करायचा आहे. अशा रीतीने तुम्हाला तो करायचा आहे. आणि त्याचबरोबर पूजा अशी मांडून झाली की तुम्हाला त्याच्या पुढे 5 पानं, 5 विडे ठेवायचे आहे आणि त्या विड्यांवर तुम्हाला फळं ठेवायचे आहे आणि त्यानंतर केळी ठेवायची आहे. केळीनंतर तुम्हाला तिथे गणपतीला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला ते झाल्यावर आता तुम्हाला पूजा विधी करायची आहे. तर तुम्हाला आता इथे जी पूजा विधी करायची आहे, आता तुमची ही जी पूजा मांडून झाली आहे, हे सगळं मांडायच्या आधी तुम्हाला अग्नी प्रज्वलित करायचा आहे, म्हणजेच दिवा लावायचा आहे. दोन्ही बाजूला 2 समया किंवा 1 समई लावा, शक्यतो 2 समई लावा, 2 समयाच लावल्या पाहिजे, त्यामुळे 2 समया लावा. आणि त्याबरोबर तुम्हाला आता दुसरी जी गोष्ट करायची आहे ती म्हणजे तुम्हाला आता पूजा करायची आहे. तर पूजा करण्यासाठी तुम्हाला अनघा लक्ष्मी माताची जी शतनामावली आहे त्या नामावलीचं स्मरण म्हणजेच ते तुम्हाला उच्चारून एक एक तुळशीपत्र किंवा तुळशीपत्रच तुम्हाला एक एक शतनामावली जेव्हा तुम्ही म्हणणार तेव्हा तुम्हाला एक एक ते तुळशीपत्र आपल्या अनघा लक्ष्मी माताच्या मूर्तीवर किंवा तिथे तुम्हाला ते व्हायचं आहे. त्याचबरोबर दुसरीकडे श्रीयंत्रावर तुम्हाला कुंकुमार्चन सुद्धा करायचं आहे. श्रीयंत्र जर का तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अनघा लक्ष्मी माताच्या तिथे सुद्धा कुंकुमार्चन किंवा तिथे सुद्धा कुंकू वाहू शकता. शक्यतो श्रीयंत्र असेल तर नक्कीच खूप चांगलं, कारण अनघा लक्ष्मी माता आणि श्रीयंत्र हे एकच आहे. त्याचबरोबर कुंकुमार्चन केल्यानंतर तुम्हाला हे शतनामावली होस तर कुंकुमार्चन आणि तुळस ही व्हायचीच आहे. त्यानंतर तुम्हाला महत्त्वाचं आहे, शक्यतो अजून कोण असेल पूजेमध्ये तर गणपतीला दुर्वा व्हा, देवीला तुळस आणि फुलं व्हा. त्याचबरोबर तुम्हाला कुंकू व्हायचं आहे श्रीयंत्रावर. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं तुम्हाला त्यानंतर अनघा लक्ष्मी अष्टकम जे आहे ते म्हणायचं आहे. आणि त्यानंतर तुमच्याकडे जर का व्रतकथा असेल तर ती व्रतकथा वाचायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ती पूजा करायची आहे. तर ह्यामध्ये आता तुम्ही बघू शकता इथे एक हे यंत्र दिलेलं आहे. तर हे यंत्र म्हणजेच ती पूजाची मांडणी आहे. तुम्ही बघू शकता इथे पद्धतीने की इथे मध्यभागी अनघा, दत्त अनघा आणि त्याबरोबर इथे दत्त अनघा त्यांचे दोघांचे दोन कलश. तर आपण दोन कलश न मांडता एकच कलश मांडणार आहोत. त्याबरोबर आठी दिशाला म्हणजेच अग्निये, नैऋत्य, ईशान्य आणि वायव्य आणि पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण म्हणजेच त्यांचे 8 पुत्र, अष्टपुत्र म्हणजे अणिमाय, लघिमाय, कामावसायिताय, त्यानंतर पराक्रमाय, वशित्वाय, प्राप्त्यय आणि ईशित्वाय हे आणि महिमाय हे 8 पुत्र आहे. यांचं आपल्याला तिथे ती पूजा करायची आहे. आता तुम्हाला मी इथे दाखवते हा सुंदर फोटो जो आहे हा फोटो सुद्धा तुम्हाला ऑनलाईन भेटून जाईल. तुम्ही ह्या फोटोचं सुद्धा छोटासा एक प्रत घेऊन तुम्ही ती फोटो सुद्धा मांडू शकता. त्याचबरोबर आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जो यंत्र आहे त्याची पूजा करायची आहे. आणि त्यानंतर हे जे पुस्तक मी घेतलेलं आहे ह्याचं जे हे ज्यांच्याकडनं मी घेतलेलं आहे तुम्हाला त्याचं लागलंच तर मी जे डिटेल्स आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, म्हणजे तुम्हाला कळून जाईल. त्याचबरोबर अजून महत्त्वाची जी गोष्ट आहे तर तुम्हाला ह्यामध्ये पूर्णपणे षोडोपचारे पूजा कशी करायची आहे, म्हणजे आपण सत्यनारायणाची पूजा कशी करतो अगदी मंत्रोपचाराबरोबर तशी ह्यामध्ये सगळी तुम्हाला पूजा दिलेली आहे. त्यामध्ये आचमन आहे, त्यामध्ये संकल्प आहे, महागणपती पूजनम आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्यामध्ये मिळतात आहे. त्यामुळे तुम्ही ते म्हणून करू शकता. षोडोपचारे म्हणजे अगदी गुरुजींसारखं तुम्ही हा जो हे जे आहे ते सगळं करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे मुख्य पूजारंभ दिलेली आहे, ती कशी करायची ते दिलेलं आहे. त्यानंतर आपल्याला चारी अष्टपुत्रांची पूजा कशी करायची आहे ते सांगितलेलं आहे. त्यानंतर षोडोपचारे पूजा विधी प्रारंभ, बघा इथे दिसतंय तुम्हाला, इथे षोडोपचारे आपल्याला अनघा लक्ष्मी माताची कशी पूजा करायची आहे तर ते सुद्धा इथे सांगितलेलं आहे. तर हे आचमन किंवा आपल्या कुळदेवताची वगैरे सगळं आपण एकत्र मिळून कशी पूजा करतो त्या पद्धतीत इथे सांगितलेलं आहे. आणि इथे पूजा समाप्त होते, इथे शेवटी समाप्त होते. आणि त्यानंतर इथे अनघा दत्त शतनामावली, मी तुम्हाला सांगितलं ना की जर का तुमच्याकडे अगदी षोडोपचारे पूजेची जर का ती माहिती नसेल तर तुम्ही घरच्या घरी शतनामावली म्हणून ते करू शकता. आता इथे तुम्हाला लिहिलेलं आहे, तुम्हाला वाचून दाखवते. या शतनामाने श्री अनघा दत्तास तुळशी पुष्प अक्षता अर्चन करावे आणि त्याचबरोबर मम अभिमत कार्य प्रतिबंधक पापकप पाप कप रिहापूर्वक अंतः करणशुद्धीद्वारा श्री अनघदत्त प्रीत्यर्थ श्री अनघदत्त शतनामाभि तुलसीदरार्चनम पुष्पार्चनम अक्षतार्चनम करिष्ये असं म्हणून तुम्हाला पाणी सोडायचे आहे आणि देवाला मंत्राने पूजा द्रव्य अर्पण करायचे आहे. म्हणजे तुम्हाला फुलं, अक्षता किंवा तुळस हे कोणत्याही गोष्टी तुम्ही अर्पण करू शकता. इथे बघा शतनामावली दिलेली आहे. आता काय होतं ना, हे जे संस्कृतचे शब्द असतात ते आपल्याला बोलता येत नाही, त्यामुळे तुम्हाला मी अजून एक व्हिडिओ सुद्धा व्हिडिओची लिंक खाली देईल, ज्यामध्ये ही पूजा अगदी गुरुजींनी त्यांच्या म्हणजे ही गुरुपीठमच्या तिथली आहे, म्हणजे पिठापूरची आहे पूजा. ती पूजाची जी व्हिडिओ आहे तो सुद्धा मी तुम्हाला खाली लिंक देऊन देईल, त्या पूजेने सुद्धा तुम्ही करू शकता. एकदा सुरुवातीला तुम्हाला माहिती झालं की नंतर तुम्ही तुमच्या मनाने सुद्धा करू शकाल. तर हे तुम्हाला करायचं आहे. अनघा देवीची शतनामावली कुंकुमार्चन. आता इथे कुंकुमार्चनसाठी शतनामावली वेगळी दिलेली आहे, पुष्प आणि अक्षतासाठी वेगळी दिली होती. त्यानंतर अनघा दत्त अनघाव्रत विसर्जनाचा प्रयोग. आता हे विसर्जनाचं आहे, त्यामुळे आपल्याला जेव्हा उत्तर पूजा म्हणजे दुसऱ्या दिवशी जेव्हा आपल्याला उत्तर पूजा करायची आहे त्याची माहिती दिलेली आहे. त्यानंतर इथे खाली तुम्हाला अनघा लक्ष्मी मातेची व्रतकथा लिहिलेली आहे, ती व्रतकथा तुम्हाला वाचायची आहे. हा श्री दत्त अनघा लक्ष्मीची कथा इथे कथा दिलेली आहे, तर ती कथा वाचायची आहे. आणि ती नामावली बघा, दोन नामावली झाल्या की तुम्हाला व्रतकथा दिलेली आहे आणि ती व्रतकथा वाचून झाली की सिद्धमंगल स्तोत्र तुम्हाला दिलेलं आहे, ते सिद्धमंगल स्तोत्र तुम्हाला वाचायचं आहे. म्हणजे तुमच्याकडे बघा हे जरी नसलं तरी ह्या सगळ्या गोष्टी सिद्धमंगल स्तोत्र, शतनामावली हे सगळं तुम्हाला युट्यूबला मिळून जाईल. त्यामुळे तुम्हाला नक्कीच ते म्हणजे तुम्ही युट्यूबला ते राहून ठेवा आणि तुम्ही तुमचं कुंकुमार्चन किंवा पुष्प वाहणं किंवा तुळस वाहणं हे करू शकता. त्यामुळे तुम्हाला मी सांगतेय. त्यानंतर आहे मग अनघा दत्तांची आरती दिलेली आहे आणि त्याच नंतर श्रीपाद वल्लभ यांची आरती दिलेली आहे. आणि त्यानंतर तुम्हाला इथे नाही ह्याच्या ही आरती नाहीये, प्रार्थनाष्टक आहे. श्रीपाद श्री वल्लभांचं प्रार्थनाष्टक दिलेलं आहे. आणि त्यानंतर इकडे पंचक स्तोत्र दिलेलं आहे, कामनापूर्ती पंचक स्तोत्र दिलेलं आहे, ते तुम्हाला वाचायचं आहे. आणि इथे मग तुमची जी कथा जी पोथी आहे ती संपूर्ण होते आणि तुमचं अनघा लक्ष्मी व्रत हे संपूर्ण होतं. तुमचं अनघा लक्ष्मी व्रताची आरती झाली की तुम्ही नैवेद्य दाखवा, तुमची पूजा ही सफल झाली. तर हे खूप सुंदर असं पुस्तक आहे. तर हे जे पुस्तक आहे हे बघा, हे हरिभाऊ निट्टूरकर भाऊ महाराज हैदराबाद असं इथे फोटो दिलेला आहे आणि पुढे दत्त अनघा लक्ष्मी व्रत कथा असं हे पुस्तक आहे. आणि हे पुस्तक मी तुम्हाला सांगू शकते हे कुठून मला भेटलेलं आहे. म्हणजे हे इथे बघा, ह्याचे जे लेखक आहेत हरिभाऊ निटुरकर जोशी महाराज, हैदराबादचे आहेत हे, आणि ह्यांचं प्रकाशन हे आहे नागपूरचं. तर इथे जो नंबर नागपूरचं प्रकाशन आहे, तर त्या नागपूरच्या प्रकाशनाचं जे मोबाईल नंबर आहे तो मी इथे तुम्हाला देऊन देते खाली, म्हणजे तुम्ही तिथे कॉल करून या पुस्तकाबद्दल विचारू शकाल. आणि त्याचबरोबर जे लेखक आहेत तिथलाही नंबर तुम्हाला देईल, पण शक्यतो मला नाही वाटत तुम्हाला गरज पडेल, पण तरी तुम्हाला देऊन देईल मी. आणि त्याचबरोबर हे पुस्तक अगदी अवघ्या 25 रुपयाचं आहे, त्यामुळे तुम्ही आरामात घेऊ शकता किंवा तुम्ही ह्या फोटोचा स्क्रीनशॉट काढून घ्या, कुठल्याही पुस्तका भंडारामध्ये जाऊन तुम्ही विचारू शकता आणि त्याबरोबर घेऊ शकता. अथवा तुम्ही नागपूरमध्ये राहत असाल तर तुम्ही नक्कीच, मी ॲड्रेस खाली दिलेला असेल तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर नक्कीच हे व्रत करून बघा. अजून काही तुमचे प्रश्न असतील ह्या व्रता संबंधित तर तुम्ही मला विचारू शकता. आणि त्याचबरोबर असं अजून तुम्हाला काही जाणून घ्यायचं असेल तर अशाच बऱ्याचशा नवनवीन गोष्टी आणि त्याचबरोबर अशाच बऱ्याचशा गोष्टी ज्या आपल्याला माहितीसुद्धा नसतात किंवा आपल्याला कळून येत नाही, अशा माहितीपूर्वक गोष्टी मी घेऊन येत असते. त्यामुळे आपल्या चॅनलवर तुम्ही राहा आणि असेच व्हिडिओ बघत राहा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया परत एकदा परत परत पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. व्रत करायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.